रोज काय श्याला येतील रामछाव मग किती दिवसाला काय त्याचं काम असल तर येईल आता रोज काय करायचं मग तुम्ही तुमच्या काय तर देऊन टाका ना नाही नाही आम्हाला मी गा आम्ही मग रोज हे काय मग येता रोज आम्हाला काय माहित होणार आहे आज येणार आहे म्हणून काय मग आम्हाला माहित होणार आहे का तुमचं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाका ना देऊन टाकाल घ्यायलाच कोणी नाही रोज काय ठेवाय घे का बा असं थोडं येत नाही येत नाही कसं काय येत नाही रामछाव सगळ्यात गावातून बाकी कोणी म्हणत नाही म्हणून तुम्ही तुमच्याकडे अर्ज किती माझे बी लोकांचे बी तुम्ही काय केलं कोणाच्या लोकांचे अर्ज आहेत काय केलं म्हणजे काय करायचं काहीच नाही केलं तुम्ही नाही काहीच नाही करायचं नाही काय काही हाल करायचं नियमाच्या केला काम करत नाही तुम्ही नियम तुम्ही का काय का

साठी बावळून राहिलं आरामखोर कुठला आराम आरामखोर म्हणून नका नीट बोला नाही नाही काय मग पन्नास पन्नास फोन करत असते का अरे मग मग करणार नाही तर काय करेल पन्नास फोन काय असते काय त्या दिन लावले तर फोन लावले आम्हाला माहितीये म्हणाच नाही ना इथलं काय तुम्हाला कोणा नाही कारण फोन करत असते का मी फोन का तुम्ही आम्हाला काय म्हणता अरे तुम्ही जबाबदार पगार येलो तुम्हाला पगार येतो मला असं कसं बोलता अरे बाबा तुम्ही आतंकवादी सध्या शेतवादी तुम्हाला कायदा नीट बॉल अरे तुम्हाला हे बॉलाची तब्येत नाही असं त्यांची भाषा आरामखोरा व तू तुझ्याच तक्रारी याबद्दल या मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्याकडे लेखी तक्रार दिलेली ले आहे व त्वरित याची चौकशी करू या विकास अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केलेली आहे तरी संबंधित आता याच्यामध्ये प्रशासन काय दखल घेते हे मी वाट